शेतकरी बंधूंनो, हरभरा पेरणीच्या अगोदर काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो, त्या तुम्ही लक्षात ठेवा आणि फॉलो करा. त्यामध्ये पहिली गोष्ट आहे की वाण चांगला निवडा. त्यामध्ये जॉकी 9218 असेल, विजय किंवा इतर कोणतेही वाण असू द्या, तुमच्या जमिनीमध्ये चांगलं उत्पादन देणाऱ्या वाणाची निवड करा. दुसरी गोष्ट आहे की ज्यावेळेस तुम्ही पेरणी करणार त्या अगोदर बीज प्रक्रिया नक्की करा. हरभरा या पिकामध्ये मर रोग जास्त लागतो, त्यामुळे बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया नक्की करा. त्यानंतर तिसरी गोष्ट आहे की शक्यतो खत द्यायचं असेल तर खत हे पेरणीसोबत द्या, कारण सुरुवातीला कोंब जर चांगला असेल तर नक्कीच त्याचं उत्पादनही आपल्याला चांगलं मिळतं, त्यामुळे शक्यतो खत पेरणीसोबत द्या. चौथी गोष्ट आहे की ज्यावेळेस तुम्हाला पेरणी करायची, जर तुमची जमीन मध्यम भारी असेल तर 45 सेंटीमीटर दोन ओळीतील अंतर ठेवू शकता. जर अत्यंत भारी जमीन असेल तर कमीत कमी 60 सेंटीमीटर दोन ओळीतील अंतर ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर जी चौथी गोष्ट आहे की ज्यावेळेस आपल्याला बियाणे पेरायचे आहे तर बियाणे जमिनीमध्ये 10 सेंटीमीटरपर्यंत खोल पडतील या हेतूने पेरणी करा. जर जमिनीमध्ये बियाणे खोल पडले तर मर रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला पेरणीच्या अगोदर शक्यतो आपण ज्यावेळेस पेरणी करतो, पेरणी करत असताना आपल्या हरभरा पिकामध्ये तण होऊ नये त्यासाठी काही तणनाशके आहेत, त्या तणनाशकाचा देखील तुम्ही वापर करू शकता. आणि विशेष तणनाशकाचा वापर करत असाल तर तुमच्या जमिनीमध्ये थोडीफार ओल असावी, अत्यंत कोरडी जमीन असेल तर तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळणार नाही.